हॅलो एव्हरीवन, अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या कालावधीमध्ये जेवढ्या काही घटना आपल्या हिस्ट्रीमध्ये झालेल्या आहेत त्या आपण घटना एकाच पेजवर आणलेल्या आहेत. का? कारण की इतिहासामधील सणावळ्या आणि जे काही इव्हेंट झालेले आहेत ते लक्षात राहत नाही, मग ते एकमेकांना कोरिलेट करायचं अशा पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा. बघा, अठराशे अठ्ठेचाळीस अठराशे छप्पन हा कालावधी कोणत्या गव्हर्नर जनरलचा आहे, मग महत्त्वपूर्ण आहे. तर हे लक्षात ठेवायचं की अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन हा कालावधी लॉर्ड डलहौसी यांचा आहे. तर या गव्हर्नर जनरलने मग नेमकं काय आणलं होतं, पॉलिसीज काय होती याची? तर एक महत्त्वपूर्ण पॉलिसी होती डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स, म्हणजेच खालसा धोरण. तर पहिल्यांदा त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये कोणतं प्रिन्सली स्टेट खालसा केलं होतं? तर सातारा, लक्षात ठेवा, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये खालसा केला होता. पुढे अठराशे अठ्ठेचाळीस याच वर्षामध्ये नेमकं काय झालं मग? तर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुढे Student Literary and Scientific Society या संस्थेची स्थापना झाली. तर यामध्ये नेमकं या संस्थेच्या स्थापनेचा उद्देश काय होता मग? बघा, ही Student Literary and Scientific Society एक एज्युकेटेड पर्सनचा ग्रुप होता. या एज्युकेटेड पर्सनना माहीत होतं की शिक्षणाचं महत्त्व काय, तर शिक्षणामुळे काय होईल, तर प्रोग्रेस आणि डेव्हलपमेंट ह्या बाबी सर्व काही शिक्षणामुळे घडतात हे त्यांना कळलं. मग त्यांनी Student Literary and Scientific Society स्थापना केली. मग यामध्ये जे फाउंडर होते, यांची स्थापना करणारे नेमकं कोण होते हे पण आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर यामध्ये लक्षात कसं ठेवायचं मग? नवरोजी फर्दोनजी दादाभाई नवरोजी, नवरोजी फर्दोनजी दादाभाई नवरोजी शापूरजी, नवरोजी फर्दोनजी दादाभाई नवरोजी शापूरजी, शेठ आणि लाड, म्हणजेच जगन्नाथ शंकर शेठ आणि लाड, जगन्नाथ शंकर शेठ आणि लाड, आणि त्यासोबत नारायण मंडलिक. तर हे को फाउंडर होते, म्हणजेच हे फाउंडर होते. तर लक्षात असू द्या, ही अठराशे अठ्ठेचाळीस स्टुडंट लिटररी सायंटिफिक सोसायटी बॉम्बेमध्ये स्थापन करण्यात आली एज्युकेशनचे महत्त्व कळवण्यासाठी. तर पुढे अठराशे एकोणपन्नासमध्ये मग काय झालं? तर अठराशे एकोणपन्नासमध्ये तुम्हाला माहितीच आहे की एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नासमध्ये परमहंस सभा स्थापन करण्यात आली. आता ही परमहंस सभा स्थापन करण्यात आली तर मग हे काय, तर नेमकं परमहंस सभा स्थापन करण्याआधी नेमकं काय होतं? तर अठराशे चौवेचाळीसमध्ये तुम्हाला माहिती आहे मानवधर्म सभा स्थापन झाली होती. मानवधर्म सभा स्थापन दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. आणि मानवा मानवधर्म सभा याचा यालाच इन्फ्लुएन्स म्हणून जर बघितलं तर पुढे दादाबाई दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय केले, मानवधर्म सभा स्किप केली आणि त्यानंतर त्यांनी मग परमहंस सभा ही स्थापन करण्यात आली. मग या परमहंस सभेमध्ये काही महत्त्वपूर्ण त्यांचे सहकारी पण होते, जसं की तुम्हाला दुर्गाराम मेहता, दिनमणी दलपतराय हे जे काही परमहंस सभेमध्ये काय एक स्थापना सहकारी होते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे. तर एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नास तर परमहंस सभा स्थापन करण्यात करण्यात आली दादोबा पांडुरंग तर्खडकर. पुढे अठराशे एकोणपन्नासमध्येच नेमकं काय झालं मग? जेतपूर संबलपूर खालसा करण्यात आलं होतं, माहीत आहे अठराशे एकोणपन्नासमध्ये. अठराशे अठ्ठेचाळीसचा सातारा खालसा करण्यात आलं, तर अठराशे एकोणपन्नासमध्ये जेतपूर आणि संबलपूर खालसा करण्यात आले. कालावधीमध्ये अठराशे एकोणपन्नास या कालावधीमध्ये दुसरे अँग्लो शीख युद्ध घडले. इंग्रज आणि शिखांच्या विरुद्ध दुसरे अँग्लो शीख युद्ध अठराशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये घडले. पुढे जर बघितलं आपण अठराशे पन्नास आणि एकावन्नमध्ये काय झालं, तर प्रायोगिक तत्वावर काय टेलिग्राम लाईन टाकण्यात आली. लक्षात असू द्या, प्रायोगिक तत्वावर टेलिग्राम लाईन टाकण्यात आली अठराशे पन्नास एक्कावन्न कालावधी. जानेवारी अठराशे एक्कावन्नमध्ये मग काय झालं पुढे एक वर्षानंतर तर बाजीराव दुसरा याचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या बाबी लक्षात ठेवा. तर पुढे अठराशे बावन्नमध्ये इलेक्ट्रिक टेलिग्राम सिस्टीम म्हणजेच डलहौसीने हे तार विभाग स्थापन करण्यात आलं अठराशे बावन्नमध्ये. मग टेलिग्राम लाईन कोणी टाकलेली आहे तर डलहौसीने अठराशे बावन्नमध्ये. तर पुढे याच कालावधीमध्ये अठराशे बावन्नमध्ये दलितांसाठी पहिली शाळा तीन जुलै अठराशे बावन्नला पुणे वेताळपेठ येथे काढण्यात आली. मग हे कोणी काढली मित्रांनो, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, अगदी सोपा प्रश्न आहे. तर अठराशे बावन्नमध्येच पुढे मग उदयपूर खालसा करण्यात आलं. त्याचसोबत सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्येच बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली, लक्षात असू द्या. पुढे याच कालावधीमध्ये अठराशे बावन्न आणि त्रेपन्नमध्ये दुसरे अँग्लो बर्मा युद्ध घडले, लक्षात असू द्या. तर अठराशे त्रेपन्नमध्ये मग पुढे एक वर्षानंतर काय झालं तर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नमध्ये तुम्हाला माहित आहे पॅसेंजर ट्रेन पहिली धावली, जे की अठराशे त्रेपन्नमध्ये धावली सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला. तर त्यावेळेस जर बघितलं तर जगन्नाथ शंकरशेठ हे पहिले व्यक्ती होते त्यामध्ये बसणारे. तर अठराशे त्रेपन्नमध्ये चार्टर कायदा करण्यात आला, अठराशे त्रेपन्नचा हिस्ट्रीमधला चार्टर कायदा, त्यामध्ये काय कंपनीचे नूतनीकरण करण्यात आले होते माहीत आहे. पुढे अठराशे त्रेपन्नमध्येच झाशी हे खालसा करण्यात आलं. तर पुढे अठराशे चोपन्नमध्ये काय झालं एक वर्षानंतर मग इंडियन पोस्ट कायदा आणला. त्यासोबत जर बघितलं पुढे सात जुलै अठराशे चोपन्नलाच Bombay spinning and winning company स्थापन करण्यात आली. पुढे अठराशे चोपन्नमध्येच काय झालं मग नागपूर हे खालसा करण्यात आलं. त्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना पण अठराशे चोपन्नमध्येच आणि अठराशे चोपन्नचाच काय वुड्सचा खलिता, एज्युकेशनची पॉलिसीचे परीक्षण करण्यासाठी वुड्सचा खलिता आणलेला आहे. अठराशे चोपन्न पंचावन्नमध्येच रिसरा येथे सूतगिरणी प्रथमतः हे परीक्षेमध्ये विचारलं होतं की प्रथमतः सूतगिरणी कुठे आहे तर रिसरा येथे अठराशे चोपन्न पंचावन्नमध्ये. तर अठराशे पंचावन्नमध्येच पुढे करौली खालसा करण्यात आलेला आहे. त्यासोबत अठराशे पंचावन्न छप्पनमध्येच काय संताळांचं काय उठाव झालेला आहे अठराशे पंचावन्न छप्पनमध्येच. आणि सात फेब्रुवारी अठराशे छप्पनमध्ये लास्टला अवध खालसा करण्यात आलेला आहे. आणि हे कार्यकाळ डलहौसी या गव्हर्नर जनरलचा कार्यकाळ आहे, अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पनचा कार्यकाळ. तर या कार्यकाळामध्ये ह्या न्यूज तुमच्या लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर I hope तुम्हाला व्यवस्थितरित्या कळलं असेल. तर ह्या सर्व न्यूज तुम्ही एका पेजवर तुम्ही नोट डाऊन करू शकता. जर याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही ते जॉईन करून ठेवा. तर माझ्याकडील जे काही पी डी एफ आहे ते तुम्हाला सेंड करण्याचे एक माध्यम असेल. तर thanks for watching this video. बघा मित्रांनो, कमी वेळेमध्ये आपण सर्व काही इव्हेंट हे एकाच पेजवर आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला. अठराशे अठ्ठेचाळीस छप्पन हे कालावधी तुमच्या लक्षात राहिला, हे कालावधी लॉर्ड डलहौसी यांचा आहे. आता ह्या कालावधीमधील जेवढे काही हे इव्हेंट आपण बघितले, या इव्हेंटमधील चार पाच तर इव्हेंट तुम्हाला फर्स्ट टाईमलाच क्लिअर झाले असेल. त्यानंतर सेकंड टाईमला जेव्हा व्हिडिओ बघसाल तुम्ही त्या टाईमला पण तुमचं रिव्हिजन होईल. मग अशा प्रकारे अठराशे अठ्ठेचाळीस छप्पनला तुम्हाला कुठेतरी को रिलेट होईल की नाही नाही आपण याच्यासोबत हे एक इव्हेंट बघितला होता की अठराशे छप्पन आणि अठराशे अठ्ठेचाळीस आणि अठराशे छप्पनच्या या कालावधी दरम्यान घडलेला आहे. मग अशा पद्धतीने थोडं कुठेतरी लिंक होईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा.